त्या रस्त्यातून त्या रस्त्यातून उन्हातानात हिंडला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. त्या रस्त्यातून उन्हातानात हिंडला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. फुलेंच्या मनात मुलींची शाळा, पुण्यात कुठंच मिळना जागा. फुलेंच्या मनात मुलींची शाळा, पुण्यात कुठंच मिळना जागा. त्या रस्त्यातून उन्हातानात हिंडला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. त्या रस्त्यातून उन्हातानात हिंडला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. साऊला लागली शाळेची ओढ, कर्मठ माणसं आल्यात पुढं. साऊला लागली शाळेची ओढ, कर्मठ माणसं आल्यात पुढं. शेणा मातीचा शेणा मातीचा मारतो साहिला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. शेणा मातीचा मारतो साहिला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. शाळेत साऊ शिकवी धडा, परंपरेला दिलाय तडा. शाळेत साऊ शिकवी धडा, परंपरेला दिलाय तडा. पवाडा असा पवाडा ज्ञानाचा गाईला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. असा पवाडा ज्ञानाचा गाईला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. सावित्री माईची गाई मी गाणी, आडाने राहून करून कहाणी. सावित्री माईची गाई मी गाणी, आडाने राहून करून कहाणी. देई उजेड देई उजेड दोन्हीही घराला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. देई उजेड दोन्हीही घराला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. आता गसारी संपली प्रथा, आता गसारी संपली प्रथा, प्रथम नागरिक देशाची होता. आता गसारी संपली प्रथा, प्रथम नागरिक देशाची होता. संतोष हा विजय बघत राहिला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. हा संतोष बघत राहिला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला.
फुलेंच्या मनात मुलींची शाळा, पुण्यात कुठंच मिळना जागा. फुलेंच्या मनात मुलींची शाळा, पुण्यात कुठंच मिळना जागा. त्या रस्त्यातून त्या रस्त्यातून उन्हातानात हिंडला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. त्या रस्त्यातून उन्हातानात हिंडला, तवा भिडेवाडा डोळ भरून पाहिला. धन्यवाद.
छान.